नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटरमध्ये ठार. जरांगे पाटलांना काही झाले तर त्याला सरकार जबाबदार, संभाजीराजे छत्रपती यांचा सरकारला इशारा. तिसऱ्या आघाडीत येण्याचेही दिले आमंत्रण. वंचितचा मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्यास विरोध, प्रकाश आंबेडकर यांची भूमिका. 55 लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी. लक्ष्मण हाकेंनी फालतू बडबड बंद करावी, अन्यथा वाईट परिणाम भोगावे लागतील, संभाजी ब्रिगेडचा हाकेंना इशारा. लाडक्या बहिणींना 29 सप्टेंबरला मिळणार तिसरा हप्ता, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. मिस्टर संभाजी भोसले, तुम्ही शाहू शिवरायांचे वारस नाहीत, ही रयत तुम्हाला राजा मानणार नाही, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची टीका. भरत गोगावलेंनी स्वीकारला MSRTCच्या अध्यक्षपदाचा पदभार, राज्यभरातील बसस्थानक सुधारण्याचे आदेश. विधानसभा निवडणुकीपूर्वी मनसे प्रमुख राज ठाकरे एकनाथ शिंदे यांना वर्षावर भेटले आणि उपराष्ट्रपती धनखड म्हणाले, देश रामराज्याकडे वाटचाल करत आहे, भारत हे जगाचे मुख्य केंद्र बनले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 21/9/2024 रोजी रात्री सरकारी दवाखाना बीड येथे ऋतिक अरुण टाकळकर या पेशंटला अपघात झाल्याने वार्ड क्रमांक 24 येथे त्याला दाखल करण्यात आले होते. त्या पेशंटवरती उपचार व्यवस्थित होत नाहीत याचे कारण पुढे करून मनसेचे बीड शहर अध्यक्ष करण लोंढे व त्याच्या साथीदारांनी मिळून तेथे रात्री ड्युटीवर हजर असलेले डॉक्टर यांना मारहाण करून शिवीगाळ केली व तेथील कामकाज बंद पाडले. शासकीय कामात अडथळा आणल्याची घटना घडली म्हणून तसा अहवाल कर्तव्यावर हजर असलेले पोलीस हवालदार सानप यांनी सादर केल्याने बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून तपास पोलीस हवालदार तांबारे हे करत आहेत. सदर घटनेमध्ये पीडित डॉक्टर श्री कार्तिक कोलापार्ती व स्टाफ हे प्रचंड घाबरलेले होते. ते तक्रार देण्यास तयार नव्हते. त्यामुळे नमूद प्रकरणात सरकारतर्फे तक्रार दाखल झाली आणि आरोपी अटक झाला पाहिजे या हेतूने ड्युटी अंमलदार सानप यांच्या अहवालावरून गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला. यावरून अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर व उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांनी यातील आरोपीला तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीला केवळ 24 तासात अटक करण्यात आली. सदरील कामगिरी ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे, पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, सहाय्यक फौजदार शिरसाट व पोलीस शिपाई परजणे यांनी केली आहे. या अनुषंगाने सरकारी कर्मचाऱ्यांवरील हल्ले कदापिही खपवून घेणार नाही आणि गुन्हेगारांना कडक शासन होईल या पद्धतीने काम करणार आहोत, असे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी सांगितले. धनगर जमातीला अनुसूचित जमाती STचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासन निर्णय काढण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी धनगर जमात महाराष्ट्र पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपालक म्हणून कार्यरत असून 1956 साली अनुसूचित जमातीच्या यादीत धनगर नावाची जात समाविष्ट करण्यात आली. त्यामुळे धनगर जमात गेल्या 68 वर्षांपासून त्यांच्या संवैधानिक हक्कापासून वंचित राहिली आहे. त्यामुळे धनगर जमातीला अनुसूचित जमात म्हणून मान्यता देणे संविधानाच्या कलम 342(1) नुसार आवश्यक आहे. पंढरपूर आणि लातूर येथील उपोषणकर्ते यांचा आज 13वा दिवस असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यामुळे समाजाच्या भावना तीव्र आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी शासन निर्णय काढण्याचे आश्वासन दिले होते, ते पाळण्यात यावे या मागण्यांसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने आज दिनांक 23 सोमवार रोजी सकाळी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील राजे मल्हारराव होळकर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत ढोल ताशांच्या गजरात शिवतीर्थ या ठिकाणी रॅली काढण्यात आली. तर सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने धनगर समाजाच्या या मागणीला जाहीर पाठिंबा देत असल्याचे डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी सांगितले. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशाने व अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सोमवार दिनांक 23/9/2024 रोजी माजलगाव शहरात फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनांसोबत बुलेटच्या सायलेन्सरवर कारवाई करण्यात आली. यामध्ये 57 फॅन्सी नंबर प्लेट, 18 बुलेटचे सायलेन्सर व 4 कर्णकर्कश आवाज करणारे हॉर्न काढून घेण्यात आले. या कारवाईत वाहतूक पोलिसांनी तब्बल 1,29,400 रुपये दंड वसूल केला. या कारवाईत वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक SB Sanap, Narayan Darade, Dattatray Ubale, Nitin Kakade, Ram Pawar, Ajinath Bangar, Shaikh आणि माजलगाव शहर ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांचा समावेश होता. बीड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातला असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले होते. त्यातच आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी केज शहरात एका चारचाकी गाडीमधून आलेल्या तिघांनी शाळेत चाललेल्या विद्यार्थ्याचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही तरुणांनी प्रसंगावधान दाखवत हा प्रयत्न हाणून पाडल्याची खळबळजनक घटना घडली. केज शहरातील मेन रोडने सकाळी 10च्या सुमारास सोनार गल्लीतून अंकुर मस्के नावाचा विद्यार्थी शाळेला जात होता.
त्याचवेळी एकावर एक अशा 2 नंबर प्लेट लावलेली चारचाकी गाडी त्या विद्यार्थ्याजवळ येऊन थांबली. काही समजण्याच्या आतच त्या विद्यार्थ्याला उचलून वाहनात टाकण्याचा प्रयत्न केला असता घडलेल्या अनुचित प्रकारामुळे विद्यार्थी घाबरून आरडाओरड करू लागला असता हे पाहून बाजूला उभी असलेल्या महिलेने देखील आरडाओरड केली. ते ऐकून काही नागरिकांनी धावाधाव केली तर दोघांनी त्यांची दुचाकी त्या अपहरणकर्त्यांच्या चारचाकी गाडीसमोर आडवी लावली. त्यामुळे त्यांना पळता आले नाही. तरीही या झटापटीत दोघेजण पळून जाण्यात यशस्वी झाले तर एक जण जमावाच्या हाती लागला. त्याला त्याच्या गाडीची मोठ्या प्रमाणात तोडफोड करत जमावाने चांगलाच चोप दिला. पकडलेल्या एका अपहरणकर्त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. तर हा प्रकार नेमका काय हे पोलीस तपासात निष्पन्न होईलच, परंतु दिवसाढवळ्या रहदारीच्या ठिकाणी घडलेल्या या घटनेने केज शहरातच नाही तर संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. तर केज शहरात बालके चोरणारी टोळी पकडल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण असून कृषीविषयक जाचक ई पीक पाहणी अट रद्द करून अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी. बीड जिल्ह्यातील केवळ 2 महसूल मंडळात 33% जास्त नुकसान नाही हा कृषी विभागाचा वादग्रस्त अहवाल रद्द करावा. ओला दुष्काळ जाहीर करावा. सन 2023चा खरीप पीक विमा तातडीने द्यावा. शासनाने पीक कर्ज थकीत शेतकऱ्यांची खाती होल्ड न करण्याचे आदेश बँकांना द्यावेत आदी मागण्यांसाठी आणि संवेदनहीन सरकारच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 23 वार सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारचे विधिवत पितूर घालून लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री, कृषी सचिव यांना निवेदन देण्यात आले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.